नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha.
नमस्कार.
Daund नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून सरला रवींद्र जाधव या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार झालेल्या आहेत. मित्रांनो, निवडणुकीमध्ये अनेक पक्ष, अनेक अपक्ष या सर्वांनीच आपापलं नशीब आजमावायसाठी प्रवास सुरू केलाय, पण या प्रवासाचा खरा मार्ग मतदारांच्या दारातून जातो आणि हा मतदार राजा सध्या या सर्वांना काय सांगतोय, त्यांच्याकडून काय आश्वासन घेतोय, ह्या सगळ्या फैरी या प्रक्रियेत दिसतात. म्हणून आपण आज ज्यांना नगराध्यक्ष पद होण्यासाठी इच्छा झालेली आहे आणि त्या उमेदवार आहेत त्या सरलाजींशी बोलूया. ताई नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्ते.
दौंडच्या निवडणुकीत तुम्ही सहभागी झालेला, एकूण सहा महिला या रस्त्या या रेसमध्ये आहेत. या सर्वांना मात करून तुम्हाला नगराध्यक्ष व्हायचंय म्हणून तुम्ही आता प्रवास करताय आणि तुमचा मतदारांशी संपर्क चालू आहे. तर या दौंडच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला या पदावरती अर्ज भरण्याची गरज का भासली?
पहिल्यांदा मी सगळ्या दौंडकरांना नमस्कार. आज संविधान दिन आहे, सगळ्यांना शुभेच्छा देते. नगराध्यक्ष पदासाठी मला होण्याची म्हणजे एक सांगते की आपल्या इथे मुला मुलींसाठी चांगले शैक्षणिक, आरोग्य, हॉस्पिटल, वाचनालय नाही आहेत, सुखसुविधा नाही आहेत, M P C U P C क्लासचे पुस्तकं वगैरे नाही आहेत, ते वाचनालय नाही आहे. तर ते वाचनालय आपण करणार आहोत. मला संधी मिळाली तर मी ते करेलच. पण अजून आपल्याकडे कमी दाबाने पाणी येते. खडकवासलाच्या धरणामधून जे फिल्टर आहे ते फिल्टरची कॅपॅसिटी खूप कमी आहे. कमी असल्यामुळे आपल्या भागामध्ये पाणी खूप कमी प्रमाणात येते. ते प्रत्येक ठिकाणी कमी जास्त प्रमाण असल्यामुळे कोणाला कमी भेटतं, कोणाला जास्त भेटतं. ह्याकडे पण आपण लक्ष देणार आहोत बारकाईने. आणि बाकीचं म्हणजे जे महिलांसाठी जे गरजेचे आहेत, स्वच्छतागृह आहे, बाकीचे उद्यानं आहेत, नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आणि महिलांसाठी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत जॉबसाठी किंवा क्लासेससाठी, हे आपण करणार आहोत.
मित्रांनो, यांची संकल्पना पाहिली तर हे शहर सामाजिक सुविधांचं आगार झालं पाहिजे. इथल्या प्रत्येक घटकाला, वंचिताला सुख आणि सोयी मिळाल्या पाहिजेत. त्या सुख सोयी यापूर्वी मिळालेल्या नाहीत, ज्या मिळाल्या असतील त्या परिपूर्ण नाहीत, अशा स्वरूपाची त्यांची आपल्याला माहिती मिळते. ताई, ही निवडणूक सुख सोयी आणि सुविधांवरती तर चालूच आहे, पण अनेक वर्ष या निवडणुकीत ज्या दिग्गजांनी सहभाग घेतलेला आहे त्यांच्या समोर तुम्ही आता प्रथमच निवडणुकीत उतरताय, तर तुमचं स्वतःच असं काय विचार आहे की मी या सर्वांच्याही विषयाला मात करून पुढे जाणार आहे. तुम्ही या शहरासाठी काय व्हिजन ठेवलेलं आहे, काय स्वप्न आहे तुमचं?
सर, आमच्या समोर तर खूप दिग्गज लोक आहेत, त्यांनी खूप प्रमाणात कामं केली हे पण माहिती आहे. आता आमचा हा ग्रुप छोटा आहे आम आदमीतर्फे, तर आम्ही ह्या ग्रुपनुसार आता जे आपण Daund शहरासाठी जे कामं करतोय, जे कामं रखडलेले, बौद्ध विहार आहे, घाट आहे, सरकारी हॉस्पिटल आहे, त्यांचे कामं असेच रखडलेले, आपण त्यांचा त्यांच्यासाठी आपण निधी प्राप्त करून त्यांच्या आपण कामी मार्गी लावणार आहोत, हे तर आपण नक्कीच करणार आहे.
ताईंचं मत असे, दिग्गजांपुढे आम्ही जरी गेलेलो असो तरी सामाजिक काम करताना आत्मविश्वास फार मोठा लागतो आणि आत्मविश्वासाच्या बळावरती आम्ही या समाजाच्या बदलासाठी काम करणार आहोत. मित्रांनो, ही निवडणूक अतिशय रणधुमाळीची, जिद्दीची, चिकाटीची आणि अर्थकारणाची होणार आहे. जसं जसं मतदान जवळ येत आहे तसं तसं माणसं या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या भूमिकेने उघडी पडत आहे आणि मतदार राजा असणारा सुद्धा आता गडबड करतोय असं चित्र सध्या तरी आम्ही पाहतोय. या सगळ्या भानगडीमधून या ताईंचा संकल्प या समाजाची सेवा करावी अशा स्वरूपाचा आहे आणि मी मुद्दामून या ताईंना विचारू इच्छितो, ताई तुमचं चिन्ह काय आहे एकदा लोकांना सांगा.
आमचं चिन्ह आहे झाडू.
झाडू हे चिन्ह त्यांनी घेऊन त्यांची पार्टी आहे आम आदमी पार्टी. तर झाडू या चिन्हाला फार मोठं वलय आहे. हे राजकीय बी आहे आणि हे सांस्कृतिक सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या संत वाङ्मयामध्ये संत गाडगेबाबांचा सगळ्यात महत्वाचा असणारा विषय म्हणजे झाडू आणि या झाडूंनी बाबांनी समाजाची मानसिकता झटकली, समाजातील अस्वच्छतेची स्वच्छता करून टाकली, अनेक शैक्षणिक संकुलन उभी केली, त्या संकुलनामधून दीन दलित आणि गरिबांच्या शिक्षणाची सोय केली. हा झाडू दिल्ली सारख्या शहरामध्ये गजबजलेल्या लोकांमध्ये एका विद्वान आणि विद्वत्ता असणाऱ्या एका व्यक्तीने हातात घेतला, एक संघटना काढली आणि तिचंच नाव आम आदमी पार्टी. तिनं दिल्ली शहरावरती अभिराज्य केलं. ते अशा लोकांसमोर केलं की ते फार दिग्गज होते. या देशाचे पंतप्रधान, या देशाचे उपपंतप्रधान अशा मोठ्या व्यक्तींच्या समोर आपल्या पार्टीला उभं करून आव्हान दिलं आणि ते श्रीमानजी केजरीवाल यांचा तो पक्ष आणि त्यांचं हे चिन्ह आहे झाडू. Daund शहरातील अनेक प्रसंगांमध्ये सामाजिक दृष्ट्या झालेली अस्वच्छता, जो बदलाचा विषय पाहिजे तो घडलेला प्रकार आणि इथल्या लोकांच्या मनात असणाऱ्या सामाजिक सुविधांचा अभाव ह्या सगळा झाडू झाडणार की काय, असाच प्रश्न आता निर्माण झालेला आहे. ही निवडणूक धनदांडग्यांविरुद्ध ही माणसांना माणसात घेणाऱ्या गरिबाची अशी म्हणावी लागेल. ताई, मतदारांना शेवटी आव्हान करा, तुम्हाला मतदारांना काय आव्हान करायचं आहे?
आपला जर विकास पाहिजे असेल सर्वांगीण तर आमच्या झाडूला प्रचंड मताने निवडून द्या. आम्ही विकास, तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही संधीचं नक्की सोनं करू, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
संधीचं सोनं करू आणि तुमच्याच कामासाठी आम्ही आमचा वेळ देऊ, अशा स्वरूपाची आव्हानात्मक भूमिका त्यांनी व्यक्त केली.
वेळ.
मुद्दामून आपण या आम आदमी आम आदमी पार्टीला या दौंड शहरामध्ये ज्यांनी आणलं ते रवींद्रजी जाधव आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांनाही काही गोष्टी विचारूया की जाधव साहेब, आम आदमी पार्टी या दौंडमध्ये आणण्यामागचा मूळ हेतू काय? दौंड आणि दिल्ली फार कोसो दूर आहे. दिल्लीतल्या वाऱ्यात आणि दौंडच्या या मार्केटमध्ये प्रचंड स्वरूपाची तफावत आहे. दिल्लीमध्ये दिल्ली हे शहर सुशिक्षितांचं आणि एकविसाव्या शतकातील आधुनिकतेच्या प्रवासाकडे निघालेलं आणि दौंड हे कोसो दूर आहे. तरी अशा ठिकाणी आपण ही पार्टी आणली, याच्या मागचं रहस्य आणि याच्या मागचं उद्दिष्ट काय?
<clears throat> नमस्कार. दौंडकरांना प्रथमतः आजच्या संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या पक्षाचा <clears throat> वर्धापन दिन सुद्धा आहे. याच दिवशी आमच्या आमचे नेते अरविंद केजरीवाल यांनी या पक्षाची स्थापना केली. तर केजरीवाल हे सुद्धा प्रशासनामध्ये I R S officer म्हणून कार्यरत होते आणि सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान होतं. मॅगसेसे अवॉर्ड त्यांना, प्रतिष्ठेचा अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे. आणि अशा व्यक्तीच्या जे विचारधारा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा घेऊन ते चाललेले आहेत आणि अशा प्रशासनातील एक मोठ्या व्यक्तीच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष स्थापन करून समोरच्या दिग्गज लोकांना त्यांनी गेले पंधरा वर्ष दिल्लीमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्न करूनही त्यांना सत्ता काबीज करता आली नाही. त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये त्यांनी एक वेगळ्या प्रकारची शक्ती निर्माण केली आणि जे असे सुशिक्षित, राजकारणाविरहित आणि जे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारे जे असे कार्यकर्ते आहेत आणि ज्यांना असं वाटतं की माझ्या गावाचा, माझ्या शहराचा आणि माझ्या <clears throat> जिल्ह्याचा विकास हा झाला पाहिजे, अशा लोकांना एकत्र करून त्यांनी या पक्षाची निर्मिती केली. आणि म्हणून मलाही असं वाटलं की दौंड हे माझं गाव आहे आणि दौंड तालुक्यामध्ये, शहरामध्ये मी अनेक वर्ष वास्तव्य करत आहात असताना मी सुद्धा सामाजिक कार्यामध्ये माझे योगदान तालुक्याला, शहराला अनेक वेळा दिलेलं असताना सर सर्व्हिसमधनं रिटायर झाल्यानंतर आपल्याला समाजासाठी काम करताना अशाच विजन असणाऱ्या पक्षाचं, व्यक्तीचं आपल्याला योगदान पाहिजे म्हणून मी या पक्षामध्ये गेलो आणि दौंड तालुका शहराचे विविध नागरी प्रश्न असतील, सार्वजनिक प्रश्न असतील किंवा ज जनसामान्य तळागाळातल्या लोकांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि आता योगायोगाने दौंड नगरपालिकेची इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर आम्हाला पक्षाचे आदेश मिळाले आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढव लढवायच्या आहेत असा आदेश मिळाल्यानंतर आम्ही सुद्धा दौंडमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि स्वच्छ कारभार, भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी आणि योगायोगाने आरक्षणामध्ये महिलांच्या आरक्षणामध्ये जागा निघाल्यामुळं माझ्या पत्नीला मी या आरक्षण आरक्षित जागेवरनं उभे केलेलं आहे आणि आमचे चार नगरसेवक विविध प्रभागातून उभे केलेले आहेत. त्या दृष्टीने दौंड शहराच्या जे काही दिग्गज प्रस्थापित मंडळी आहे त्यांच्यासमोर आम्ही खूप छोटे आहोत आणि खूपच त्या ताकदीने सुद्धा आम्ही कमी आहोत, पैशाने कमी आहोत, सगळ्या दृष्टीने कमी आहोत. परंतु एकंदरीत माझं जसं लहानाचं मोठेपण दौंडमध्ये झालं त्या त्या दृष्टीने मी पाहत आलो की लोकांना इथे विकास पाहिजे परंतु बोलण्याची ताकद नाही आणि लोकांमध्ये एक प्रकारची दहशत आहे की जर मी बोललो तर माझ्या मला काही त्रास होईल का किंवा मला काही अडचण निर्माण होईल का, अशा पद्धतीचे ह्या प्रस्थापितांचं राजकारण राहिल्यामुळं चांगली माणसं इथं त्यांच्या विरोधात न राहण्यापेक्षा दौंड सोडून गेली. आम्ही
मित्रांनो, जाधव साहेबांनी सांगितलं, जो पक्ष मी इथं आणलेला आहे त्या पक्षाचं केंद्रस्थान दिल्ली आहे आणि ज्यांनी निर्माण केला ते मेगासिस अवॉर्ड विजेते आहे. आज त्यांनी सांगितलं संविधान दिन आहे आणि आज त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन सुद्धा. मित्रांनो, या संविधानाच्या पहिल्या पानावरती असं लिहिले, आम्ही भारताचे सार्वभौम लोक. भारतामधील प्रत्येक व्यक्तीसाठी असणारं हे संविधान आणि या संविधानाच्या अनुषंगानं अरविंद केजरीवाल यांनी आजच्याच दिनी पक्षाची स्थापना केली. त्याचं मूळ तत्व आणि मूळ महत्व भ्रष्टाचार निर्मूलनाचं होतं, म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षाची जुळवाजुळव करून सत्ता काबीज केली. महिलांना फुकट रेल्वेचा प्रवास आणि बसचा प्रवास दिला. रुग्णालयामधली सेवा त्यांना मोफत होती आणि त्यांच्या धडाकेबाज निर्णयानं दिल्ली सरकारमध्ये हादरा बसत होता. त्या हादराचा परिणाम इतका मोठा झाला की आम आदमी पार्टीची शाखा नुसती दिल्लीत नसून ती पंजाबमध्ये गेली. पंजाब नसून या महाराष्ट्राच्या दौंडमध्ये जाधव यांच्या रूपाने आलेली आहे. तर या पाठीमागचा एकच हेतू आहे, दिग्गजांच्या समोर उभं राहायचं, त्यांच्या त्यांच्याशी लढा करायचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न सोडवायचा, भ्रष्टाचार मुक्त करायचा, असा एक नामी संदेश त्यांच्याकडून या निमित्तानं मिळतोय. तर मित्रांनो, आम आदमी आम आदमी पार्टीच्या या उमेदवार आता निवडणुकीसाठी सज्ज झाल्या, त्या प्रचाराला लागलेल्या आहेत. तर तुम्हाला आम्ही विनंती करतो, त्या जरी उभ्या असतील तरी यांच्याबरोबर सहा महिला उभ्या आहेत. तुमचं बहुमोल मत तुमच्या हिताचं, तुमच्या कामांसाठी, तुमच्या पुढल्या भविष्यासाठी झडणाऱ्या झगडणाऱ्या व्यक्तीला द्या, उमेदवाराला द्या, अशी माफक अपेक्षा आम्ही या निमित्ताने करू इच्छितो. परत दुसरा एक विषय असा आहे की आम्ही इथे बोलून सर्वांशी चर्चा करू इच्छितो. मतदार असो, उमेदवार असो, या सर्वसामान्य नागरिक असो, ज्यांना कोणाला व्यक्त व्हायचंय त्यांच्यासाठी आवाज लोकशाही हे व्यासपीठ मुक्त आहे. म्हणून संपर्कासाठी नंबर घ्या सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा आणि पाहत राहा Awaj Lokashahicha.